ए आशू, उठ की रे, उठ लवकर, अभ्यास करायचा, उद्या पेपर आहे. ह्याचा उद्या पेपर आहे जीकेचा, सकाळी 8 वाजता पेपर आहे. अजून झोपला, 4 वाजता झोपला, अजून उठायचा पत्ता नाही. आणि माझा काय अवतार झाला बघा, मी हा सुधीचा शर्ट घालून बसले. माझे जे सगळे शर्ट वगैरे आहेत ना ते मी धुवून टाकलेत आणि अजून वाळलेले नाही आहेत, ते बाहेरच टाकले. दुपारी कपडे मशीनला लावले कारण Sudhir सकाळी ऑफिसला 9 वाजता गेलेत, नाश्ता केला नाही काय नाही आणि अजून पण त्याचा यायचा पत्ता नाही आहे. परत आणि झोपलाच रे उठून, उठल्या उठल्या दूध पाहिजे झालंय. तुझा फ्रेंड येऊन गेला बोलवून, चल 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 म्हणून. मी म्हटलं झोपलाय, आता नाही येणार तो खेळायला म्हटलं. त्याचा मित्र सारखा बोलवायला येत असतोय, परीक्षा आहे, मी तर सांगितलं परीक्षा झाल्यावरती ये म्हणून खेळायला. अरे उठ रे, सोमवारी सायन्सचा कुठला पेपर आहे? कम्प्युटरचा आहे ना. चल ग ये, दूध पी ये.
चुन्नी में और चुन्नी में और परफ्यूम लगा के चुन्नी में.
काय काय शॉर्ट्स बघायचं आणि तेच करायचं आहे ना? काय स्टंट मारायचे?
मला किक मारायला येते.
नको, कोणाला तर लागेल, हे की नाही?
मला पंच मारायला.
आणि पप्पा आणणार आहेत मासा, पप्पा येत आहेत. मासा कोण खाणार?
मी खाणार नाही.
तू नाही खाणार? ओय स्टंटमॅन,
<laughs> खाणार की.
थोबडा फोडशील चुकून प्रिशूचा त्या स्टंटच्या नादात. अरे
I
अरे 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 काय चाललंय काय तुमचं? बास रे बाबा, हाईक
तर थोडा पण मारू शकते.
आओ ओ भाई मारो मुझे, मारो मारो मारो,
किक मार दूंगा.
काय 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 रे, काय केलायस? ही सगळी कागदच कागद. अरे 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 अरे, हे बघा इकडं कागद, खाली कागद, सगळ्या हॉलमध्ये कागदच कागद केलात, सगळी खेळणीच खेळणी केलात. आत्ता जर का कोण आलं घरात आपल्या तर काय म्हणतील, यांच्या घरात पसारा का काय आहे, एवढा सगळं कागदच कापून टाकल्यात. आई काय करत होती, पोरांनी एवढी कागद कापल्यात, दिसली नाहीत काय? हे बघा का कापलास एवढी छोटी छोटी कागद ही सगळी. आणि आता चुकून सोपा कापला असला म्हणजे कात्रीने प्रिशू ना.
मग तिकडे बघ.
काय होय, खाशील बिशील.
अरे का का केलं?
ते गोळा कर कागद.
नाही करणार.
चटकन ये इकडं.
नाही येणार.
ए बाई, ते खाशील बिशील. इकडं इकडं फेविकॉल आहे तो. अशी सगळी अवस्था झालेली आहे आमच्या हॉलची.
हा आहे नवीन कुकर, ऑटोमॅटिकवाला. तर हा ड्रम मला आता तिकडे बाल्कनीमध्ये नेऊन ठेवायचा आहे. काय? माशा आवडतोय? पप्पा घेऊन येणार आहेत माशा. खाणार? खाणार ना? हा. तर आता रविवारचं काम माझं हेच आहे की या ड्रममध्ये जे नको असलेलं साहित्य आहे ते सगळं ठेवायचंय. काय का प्रिशू? हा, दादा पण खाणार आणि प्रिशू पण खाणार. ठीक आहे. हो, मासा खायचा, मासा खायचा. ओके. ओय एरोप्लेन. चॉकलेट, चॉकलेट देते की थांब, देते की थांब. दे इकडं, दे.
मी देतो, दे.
हाय.
खाते मी.
हॅलो.
ते चोरासारखं का दिसायला असं?
<laughs> चोरासारखं ब्लॅक ब्लॅक कपडे घातलात म्हणून.
हेच ना?
6, 7, 8, 9, 10.
एवढं का?
मासा आणले पप्पाने? बरं ठीक आहे, बनवते. आणि सुधीरनं आमच्यासाठी चॉकलेट्स आणले, ते आम्ही चॉकलेट्स खायला लागलो. बरं बरं, बनवते मासा. मी मासे तळून घेतलेले आहेत आता आणि आता मी चारणार आहे आरशूला आणि प्रिशूला. काय काय सांडले इकडे? सगळी खेळणी पण इथंच काय? हे खेळण्यांमध्ये बसायचं खायला. हम्म? प्रिशू खाणार माशा? माशा.
ये बघ, चालू.
हा आहे प्रिशूचा मासा.
मला तोंडात
इकडे ना. हात काढ तुझा. हा आहे आरशूचा मासा. बास कर रे आता खायचं. हा आहे प्रिशूचा मासा. खायचा माशा. तर आमचं जेवण वगैरे सगळं झालेलं आहे आणि आता आम्हाला झोपायचं आहे. आणि झोपायच्या अगोदर थोडी रिव्हिजन घ्यायची आहे मला हर्षूची, कारण उद्या त्याचा जीकेचा पेपर आहे. तर आता थोडा वेळ मी त्याचा अभ्यास घेणार आणि त्याच्यानंतर मग झोपणार, कारण त्याचा उद्या सकाळी परत पेपर आहे. लवकर जावं लागेल त्याला 8 वाजता. तर जरा हाचा ब्लॉग आता मी ते सेंड करते. बाय.
काटा येते.
तर आमचं जेवण वगैरे झालेलं आहे. आता वाजले 10:45 आणि आता मला अर्शूचा अभ्यास घ्यायचा आहे, कारण त्याचा थोडासा अभ्यास राहिला आहे. उद्या त्याचा पेपर आणि दंगा बघा किती झालाय. प्रिशू अजिबात अर्शूला अभ्यास करू देत नाहीये. त्याला उद्या सकाळी 8 वाजता जायचा, तर थोडा वेळ त्याची आता रिव्हिजन घेणार मी आणि मग आता आम्ही झोपणार.
आज मी पहिल्यांदा एकटा जाणार.
आणि तर चला, आजचा हा छोटासा ब्लॉग मी आता इथेच एंड करते. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. बाय.